सांगलीतील शंभर फुटी रोडवर असणाऱ्या चेतना पेट्रोल पंपावर एक व्यक्ती पेट्रोल भरण्यासाठी दारू पिलेल्या अवस्थेत आला या व्यक्तीने चेतना पेट्रोल पंपावर कामासाठी असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना शिविगाळ करण्यास सुरुवात केली महिलांनी खूप समजवण्याचा प्रयत्न केला मात्र दारूच्या नशेत असलेला हा व्यक्ती ऐकायला तयार नाही उलट महिला कर्मचाऱ्यांच्या अंगावर मारण्यासाठी धावून गेला त्याच वेळेला संतप्त झालेल्या पेट्रोल पंपावरील महिला कर्मचाऱ्यांनी दारू पिलेले त्या व्यक्तीला कपडे फाटेपर्यंत चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिला महिला कर्मचाऱ्यांनी स्वसंरक्षण केल्यामुळे सर्वत्र या महिलांचं कौतुक होत आहे याआधीही पेट्रोल पंपावर महिला कर्मचाऱ्यांची असभ्य वर्तन करणाऱ्या व्यक्तीला महिलांनी चांगला चोप दिला होता चेतना पंपावर पाच ते साडेपाच या दरम्यान दारू पिऊन एक मुलगा आला आणि शिविगार करायला लागला इथं सगळ्यांना त्याच्यामुळं आम्ही त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण तो काय ऐकायच्या तयारीमध्ये नव्हता खूप त्याला समजावलं बाहेर पण घालवण्याचा प्रयत्न केला तरी पण तो जायला तयार नाही शिवटी आमच्या अंगावर आला तो आल्यानंतर मग आम्ही सगळ्या महिलांनी म्हणून त्याला चोप दिला चांगला आणि पोलिसांच्या ताब्यातही दिलं पण प्रत्येक वेळेला हे असं सारखं इथं घडत असते त्याच्यामुळं पोलिसांनी याच्यावरती काय तर चांगली कारवा कारवाई केली पाहिजे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं चेतना पंपावरती साडेपाचच्या दरम्यान एकटा मुलगा दारू पिऊन आलेला पेट्रोल भरायचं ते आणि पेट्रोल भरत असताना सगळ्यांना शिवी जायचं होतं आम्ही त्यांना भरपूर समजून सांगायचा प्रयत्न केला पण तो काय ऐकत नव्हता त्यामुळे आम्ही सगळ्या महिलांनी मिळून त्याला झोपलाय काय दारूच्या नशेत येऊन म्हणजे बऱ्याचदा असे प्रकार केले आहेत आणि आम्ही त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले हा असा प्रकार बऱ्याच वेळा झालेला आहे